नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व dr.babasaheb ambedkar ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वर्षावासात उपासक उपासिकांनी काय करावे, भगवान बुद्धांचा मार्ग. आज आपण जाणून घेणार आहोत वर्षावासाच्या काळात एक सामान्य गृहस्थ उपासक किंवा उपासिका म्हणून आपण नेमकं काय करायला हवं. वर्षावास म्हणजे एक संधी आहे स्वतःला बदलण्यासाठी, शुद्ध करण्यासाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी. वर्षावास म्हणजे काय असतं? वर्षावास ही बुद्धकालीन परंपरा आहे. जसा पावसाळा सुरू होतो, सगळे भिक्खू एका स्थानी स्थिर होतात. हा कालावधी 3 महिन्याचा असतो. आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमापर्यंतचा हा कालावधी असते. याला वस्स किंवा वस निवास असे सुद्धा म्हणतात. या काळात भिक्खू अधिक ध्यान, प्रवचन, वाचन आणि आत्मपरीक्षण करतात. हा 3 महिन्याचा जो वर्षावासाचा काळ असतो, ह्या काळामध्ये भिक्खू अधिक ध्यान करतात, प्रवचन करतात, वाचन करतात आणि आत्मपरीक्षण करतात. आणि त्याचवेळी गृहस्थ लोकांसाठी ही सुवर्ण संधी असते त्यांच्या आध्यात्मिक जीवनाला दिशा देण्यासाठी. आणि हा जो 3 महिन्याच्या पवित्र वर्षावासाचा जो काळ आहे, ह्याच काळामध्ये गृहस्थ उपासक उपासिकांसाठी सुवर्ण संधी असते स्वतःच्या आध्यात्मिक जीवनाला दिशा देण्याची. वर्षावासाच्या काळामध्ये उपासक आणि उपासिकांची भूमिका काय असते? तर उपासक म्हणजे काय? उपासक म्हणजे बुद्ध, धम्म आणि संघ यांच्यावर श्रद्धा असलेला गृहस्थ. असा गृहस्थ ज्याची बुद्ध, धम्म आणि संघावर श्रद्धा असेल त्याला उपासक म्हणतात. वर्षावासात उपासकांनी नेमके काय करायला पाहिजे? पंचशीलाचे पालन करायला पाहिजे. 5 शील आहेत. शील म्हणजे काय? तर शील म्हणजे नीतिमत्ता आणि आचरण.
तर 5 शील कोणकोणते आहेत? पहिला आहे पाणातिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे मी प्राणीमात्राची हिंसा करणार नाही. दुसरा आहे अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे मी चोरी करणार नाही. तिसरा आहे कामे सुमिच्चाचारा वेरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे व्यभिचार मी करणार नाही. चौथा आहे मुसावादा वेरमणी सिक्खापदम समाधियामी, खोटं अजिबातही बोलणार नाही, चहाडी चुगली निंदा मी करणार नाही. पाचवा शील आहे सुरामेरय मज्ज प्रमादठाना वेरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे जेवढेही नशिले पदार्थ आहेत त्यांच्या सेवनापासून मी लांब राहणार, अलिप्त राहणार, त्यांच्या सेवन मी करणार नाही. अशा प्रकारे ह्या 5 शिलाचं पालन करणे. दुसरा आहे धम्मचिंतन आणि धम्माचे वाचन करणे. जास्तीत जास्त धम्माचे चिंतन करत राहणे आणि धम्माचं वाचन करणे. ग्रंथ वाचणे, बुद्ध आणि त्यांचं धम्म, मिलिंद प्रश्न, धम्मपद आणि त्रिपिटक जेही तुमच्याजवळ अवेलेबल असेल ते ग्रंथांचं वाचन करणे. तिसरा आहे विहाराला भेट देणे, सेवा करणे. विहारात जाऊन स्वच्छता करणे, भंतेजी असतील तर त्यांची सेवा करणे आणि धम्माचं प्रचार प्रसार करणे. चौथा आहे दान, शील व भावना यामध्ये वृद्धी करणे. दान जास्तीत जास्ती होईल तेवढं ह्या वर्षावासाच्या काळामध्ये दान करणे. तर दान फक्त आर्थिक दानच नसते, खूप साऱ्या गोष्टींचे दान असते. धम्मदान असते, अन्नदान आहे, वस्त्रदान आहे, जे पण तुमच्याने जमेल ते दान जास्तीत जास्ती करणे. आणि आपले जे शील आहेत ते शील व्यवस्थितपणे पालन करणे, त्यांच्यामध्ये वृद्धी करणे. पाचवा आहे भिक्खू संघास कठीण चीवरदानाची तयारीमध्ये मदत करू लागणे. वर्षवासाच्या काळामध्ये दैनंदिन साधना काय असावी? तर आपला सकाळचा दिनक्रम कसा असायला पाहिजे? उठल्यावर त्रिरत्नांच्या स्मरण करायला पाहिजे. बुद्ध, धम्म आणि संघ हे त्रिरत्न आहेत, ह्या त्रिरत्नांच्या स्मरण करायला पाहिजे. त्यानंतर 1 तास तरी आपण ध्यान करायला पाहिजे. आनापानसती आणि vipassana चा अभ्यास करायला पाहिजे. आनापानसती म्हणजे काय? आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणे. श्वास आत येत आहे, बाहेर जात आहे, कोणत्या नासिकाद्वारे आत येत आहे, कोणत्या नासिकाद्वारे बाहेर जात आहे, त्यानंतर तो कुठे टच होत आहे आणि इथे आपल्याला कोणकोणते संवेदना होत आहेत, अशा प्रकारे आपल्याला बघायला पाहिजे.
जर कुणाजवळ 1 तास नसेल तर अर्धा तास काढून तरी त्यांनी ह्या साधनाचा अभ्यास करायला पाहिजे, जास्तीत जास्त ध्यान करायला पाहिजे. त्यानंतर पंचशिलाचे उच्चारण करायला पाहिजे. ध्यान झाला त्यानंतर आपण पंचशील म्हटलं पाहिजे, त्रिशरण पंचशील म्हटलं पाहिजे. त्यानंतर असा संकल्प केलं पाहिजे की माझं आजचं वागणं इतरांसाठी सुखदायक असावं, असा संकल्प करून आपल्या दिवसाची सुरुवात करायला पाहिजे. संध्याकाळचा कार्यक्रम काय असायला पाहिजे, तर संध्याकाळी धम्मपदाचा वाचन करायला पाहिजे. जर तुमच्याकडे धम्मपद नसेल तर यूट्यूबवर व्हिडिओज आहेत, खूप सारे भंतेजी त्याचबरोबर काही उपासक उपासिका व्हिडिओज बनवून तुमच्यापर्यंत धम्म पोहोचवतात, तर त्यांचे व्हिडिओ बघून आपण ह्या धम्मपदसारखे ग्रंथाचं वाचन केलं पाहिजे आणि उपदेश ऐकलं पाहिजे. त्यानंतर आपल्यामध्ये कृतज्ञता भावना असायला पाहिजे. आज मी काय चांगलं केलं हा विचार करायला पाहिजे आणि जर आपण चांगला कार्य केलं असेल तर त्याची कृतज्ञता मानली पाहिजे. ह्या दिवसभरामध्ये आपण कोणत्या कोणत्या चुका केला त्यांच्यासुद्धा मनन चिंतन करायला पाहिजे आणि ज्याही चुका आपण केल्या असतील त्या चुका उद्या करणार नाही असा विचार करायला पाहिजे, असं अधिष्ठान घेतलं पाहिजे. तर अशा प्रकारे ह्या वर्षावासाच्या काळामध्ये असा आपला दिनक्रम असायला पाहिजे. त्यानंतर वर्षावासात आपण विशेष काय करायला पाहिजे, विशेष करून आपण काय करूयात की ज्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त पुण्य अर्जित करणार, ज्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त पुण्य मिळेल. तर त्यासाठी पहिलं आहे अष्टांग उपोसथाचे पालन करायला पाहिजे. जर तुमच्याकडून जमत असेल तर तुम्ही 1.25 महिना, कुणी 10 दिवस करतात, तर हे 10 दिवस किंवा 1.25 महिना तुम्ही अष्टशील उपोसथ ठेवू शकता. जर नसेल जमत तर महिन्यातून 4 महत्त्वाचे विशेष दिन येतात, पौर्णिमा, अमावस्या आणि 2 अष्टमी. ह्या 4 महत्त्वपूर्ण विशेष दिवशी आपण अष्टशिलाचे पालन करायला पाहिजे. 5 शिलामध्ये 3 शील आणखी जुळतात आणि अष्टशील बनतात. तर ते 3 शील कोणकोणते आहेत? 6वा शील आहे विकाल भोजना वेरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे मी अवेळी भोजन करणार नाही. 12 वाजताच्या आतमध्ये एकदा जेवण करणार आणि सायंकाळी 5 वाजता काळा चहा, निंबू पाणी किंवा एखादा फ्रूट ज्यूस मी घेणार, त्या व्यतिरिक्त मी जेवण करणार नाही. 7वा आहे नच्च गीतवादित विसुक दस्सना माला गंध विलेपन धारण मंडन विभुत्सन ठाणा वेरमणी सिक्खापदम समाधियामी, म्हणजे नाच गान, टीव्ही, मेकअप ह्या सगळ्या आसक्तीच्या गोष्टींपासून मी लांब राहणार असा संकल्प करायचा.
त्यानंतर आठवा शील आहे उच्चसयना महासयना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. उंच उंच आसनावर मी आसन करणार नाही, झोपणार नाही किंवा बसणार नाही. अशा प्रकारे हे 8 शील आहेत. ह्या 8 शीलांचं पालन आपण विशेष महत्त्वपूर्ण दिवशी पौर्णिमा, अमावस्या आणि 2 अष्टमी येतात, तर महिन्यातून हे 4 उपोसथाच्या दिवशी 8 अंगाने आपण ह्या अष्टशीलांचं पालन केलं तर आपल्याला खूप जास्ती प्रमाणामध्ये पुण्य मिळते. जास्तीत जास्ती ध्यान करणार आणि धम्माचं वाचन करणार. दुसरं आहे विहाराची सेवा करणे. विहारामध्ये जेही स्वच्छताचं कार्य आहे तो स्वच्छताचं कार्य करणे, भिक्खूंची सेवा करणे, त्यांना अन्नदान देणे आणि त्यांना जेही कोणत्या गरजू वस्तू लागत असतील, मेडिसिन्स किंवा इतर, तर त्यासुद्धा त्यांना मदत करणे. तिसरं आहे चिंतन करणे. माझं जीवन कोणत्या दिशेने चाललंय, माझं जीवन योग्य दिशेने चाललंय का, अकुशल कर्माकडे तर नाही चाललं. तर अकुशल कर्माकडे जर जात असेल तर त्याला कुशल कर्माकडे घेऊन येणे याचं आपण चिंतन करायला पाहिजे. मी खरा उपासक आहे का ह्याचं सुद्धा आपण चिंतन करायला पाहिजे. आणि आपल्यामध्ये ज्याही कोणत्या त्रुटी असतील, चुका असतील, त्या आपण एक्सेप्ट करून पुन्हा नाही करणार असं आपण निश्चय करायला पाहिजे. त्यानंतर आपल्या स्वभावामधला जोही दोष आहे तो दोष ओळखून त्यावर काम करणे. आपला जो दोष आहे तो दोष ओळखून त्यावर काम करणे हे आपण स्वतःच करू शकतो. कारण आपल्यातलं दोष कुणीही ओळखू शकतं, पण आपल्यापेक्षा जास्त कुणी दुसरा ओळखू शकत नाही. आणि आपल्यातले दोष फक्त आपणच बदलू शकतो, कुणीही बदलवू शकत नाही. तर अशा प्रकारे आपल्या स्वभावातले दोष ओळखून त्याच्यावर काम करणे. बुद्ध म्हणतात, जो गृहस्थ पंचशील पाळतो, जो वेळोवेळी भिक्खू संघाची सेवा करतो, तोच खरा उपासक आहे. त्यांनी सिगाल सुत्तामध्ये गृहस्थांचे कर्तव्य स्पष्टपणे सांगितलेले आहेत. सिगालोवाद सुत्त जो आहे त्याच्यामध्ये भगवान बुद्धांनी गृहस्थांसाठी कर्तव्य स्पष्टपणे सांगितलेले आहे. आई वडिलांची सेवा करायला पाहिजे. आपल्याला आपले आई वडील जे आहेत ते आपले प्रथम गुरु असतात, तर त्यांची सेवा करणे.
आपले जे धर्मशिक्षक आहेत त्यांचा सन्मान करणे. जो कुणी आपला धर्मशिक्षक आहे, ज्याच्या गुणामुळेही आपण थोडासा जरी धर्म शिकत असणार तर त्याच्यासुद्धा आपण सन्मान करणे. मित्रांशी प्रामाणिकपणे व्यवहार करणे आणि आपल्या कर्माचं भान ठेवून आपलं जीवन जगणे. कारण कर्म हा मुख्य आहे. आपण जसे कर्म करू तसंच आपल्याला फळ मिळतं. म्हणून पाप कर्म न करता पुण्यकर्म करूया आणि पुण्य संचित करूया. बुद्धांच्या काळामध्ये सुपबुद्ध नावाचा एक उपासक होता. त्या उपासकाची आता आपण गोष्ट बघूया. एक उपासक जो अतिशय गरीब होता, पण त्याची श्रद्धा प्रचंड होती. हा जो सुपबुद्ध होता हा खूप गरीब होता, पण त्याची श्रद्धा होती प्रचंड होती. प्रत्येक वर्षावासात तो भिक्खूंसाठी 2 वेळा अन्न नेई. स्वतः उपाशी राहायचा, परंतु तो प्रत्येक वर्षवासामध्ये भिक्खूंसाठी अन्न घेऊन जात होता. पुढे भगवान बुद्धांनी त्याच्या शुद्ध मनोभावाचा गौरव केला आहे आणि तो सुत्तपत्तीय उपासक म्हणून ओळखला गेला. अशा प्रकारे हा जो सुप्रबुद्ध होता हा सुत्तपत्तीय उपासक म्हणून पुढे ओळखला गेला. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळतं, धन नसलं तरी भावना, श्रद्धा आणि कृती सर्वात मोठं दान आहे. आपल्याजवळ जरी भरपूर धन असेल आणि आपल्याजवळ भावना, श्रद्धा आणि कर्म नसेल तर आपण काहीही दान करत नाही. आणि एखादा व्यक्ती जरी गरीब असेल, त्याच्याजवळ धन नसलं तरी त्याच्यामध्ये भावना, श्रद्धा आणि कृती सर्वात मोठं धन आहे, सर्वात मोठं दान आहे. वर्षावास संपताना पवारणा दिवस येतो. त्यानंतर भिक्खूस कठीण चिवरदान केलं जातं. हे चिवर म्हणजे खऱ्या भक्तीने दिलेलं वरदान आहे. महापरित्राण पाठ, उपासना, धम्मगाथा यामध्ये सहभागी व्हावं. ह्या वर्षवासाच्या काळामध्ये जेवढ्याही वेळेस कुठे लांब लांब सुद्धा महापरित्राण पाठ होत असेल, उपासना आणि जिथे कुठे धम्म आपल्याला शिकवला जात असेल, धम्मगाथा म्हटल्या जात असतील, तिथे आपण सहभागी व्हायला पाहिजे. हा खूप पुण्याचा कार्य आहे. वर्षावासाच्या काळामध्ये आपल्याला काय टाळायला हवं, तर फक्त बाह्य उपासना न करता अंतर्मुख व्हायला हवं. अंतर्मुख कसं होणार, तर स्वतःला बघून. स्वतःला कसं बघूया आपण? साधनाद्वारे. त्यासाठी आपल्याला आनापानसती आणि vipassana चा अभ्यास करावा लागेल.
फक्त दान देऊन समाधान न मानता शील आणि आपल्यामधली भावना, प्रज्ञा वाढवावी, ज्ञान वाढवावा. नकारात्मक विचार, राग, द्वेष या भावना टाळायला पाहिजे. वर्षावासाच्या या पवित्र काळामध्ये नकारात्मक विचार, राग, द्वेष या भावना टाळायला पाहिजे आणि सकारात्मक विचार करायला पाहिजे. वर्षावास म्हणजे आपलं अंतरंग उजळण्याची एक संधी आहे. जसं मेघातून पावसाच्या थेंबांनी पृथ्वी हिरवीगार होते, तसंच धम्माच्या ज्ञानातून आपलं मनही निर्मळ होतं. या 3 महिन्यात आपण प्रत्येकाने ठरवूया, आपलं मन, वाणी आणि वागणं धम्ममय करूया. उपासक आणि उपासिकांनी ह्या वर्षवासाच्या काळामध्ये अशा प्रकारे गोष्टी कराव्या आणि का आणि कोणकोणत्या गोष्टी टाळाव्या ते सुद्धा सांगितलेलं आहे. अशा प्रकारे जर आपण वागलो आणि अशा प्रकारे जर आपण आपला दिनक्रम ठेवला तर आपण खूप पुण्य अर्जित करूया आणि हा खूप मोठा पुण्यकर्म आहे. साधू साधू साधू. व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर, त्याचबरोबर कमेंट करून आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय, जय भीम.